शेतकरी मित्रांनो, PM किसानची 18वी किस्त ज्या ज्या शेतकऱ्यांना मिळाली नाही त्यांच्यासाठी दिलासादायक बातमी आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, 19वा हप्ता कधी येणार ते पण सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसानची जे काही 18वी किस्त होती ती का मिळाली नाही. तर शेतकरी मित्रांनो, ती का मिळाली नाही तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की KYC न केल्यामुळे, म्हणजेच की KYC बंधनकारक केली ती व बऱ्याचशा शेतकऱ्यांना ती बातमी पोहोचली नव्हती आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी KYC केली नव्हती. त्यामुळे पीक विमा आपलं PM किसानची 18वी व नमो शेतकरीची 5वी ह्या दोन्ही किस्त तुम्हाला मिळाल्या नव्हत्या. तर त्या किस्त आता येणाऱ्या 19व्या किस्त संग मिळणार का? व तेच आता जरी तुम्ही KYC केली नसेल तर तुम्हाला येणारी 19वी किस्त बी मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जर तुम्ही KYC केली नसली तर KYC करून घ्या. बरेचसे शेतकरी म्हणतात की आम्हाला माहीत आहे, नेहमीच सांगतो, पण शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत अपडेट गेली नसली तर ते शेतकरी या योजनेपासून अपात्र राहत नाही, जे की मला बिलकुलच वाटत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याची प्रगती व्हावं आणि प्रत्येक शेतकरी प्रत्येक योजनेचा लाभ घ्यावा इतकीच माझी आशा आहे, जी की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो. आता शेतकरी मित्रांनो, 19वी किस्त कधी येणार आहे, त्याबरोबर 18वी येणार आहे का, संपूर्ण माहिती सांगतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना पुन्हा एक प्रश्न पडत आहे की PM किसान योजनेमध्ये वाढ करण्यात आली. तर शेतकरी मित्रांनो, हे समजा तुमचे प्रश्नाचे उत्तर देत आहे, पण त्याआधी तुम्हाला माहिती आहे काय करायचं, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही PM किसानची पॉलिसी आहे की दर 4 महिन्याला तुम्हाला 2000 रुपये मिळतात, त्याद्वारे तुम्हाला आता फेब्रुवारी महिन्यात 5 तारखेला 2000 रुपये वितरण होण्यास सुरू होईल. कारण की शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात 5 तारखेपासून तुमचे जे काही 4 महिने होतात ते पूर्ण होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला PM किसानची 19वी किस्त व त्याबरोबर 18वी किस्त बी जमा होऊ शकते. कारण की शेतकरी मित्रांनो, पण संपूर्ण शेतकऱ्यांना 18वी किस्त मिळणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे राहिलेले आहेत किंवा बाकी राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. व तसेच शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी म्हणतात की 18वी किस्त आता तशीच राहणार का? नाही, ज्या शेतकऱ्यांना KYC केली नव्हती व त्यांनी आता KYC केलेली आहे, त्यानंतर त्यांना 19वी व 18वी दोन्ही मिळू शकतात. पण ज्या शेतकऱ्यांनी KYC केली व त्यांना 18वी किस्त मिळाली होती त्यांना नाही, म्हणजे त्यांना नाही मिळणार, त्यांना फक्त 19वीच मिळणार. व ते शेतकरी मित्रांनो, 19वी किस्त किती येणार? तर शेतकरी मित्रांनो, शक्य आहे की 2000 रुपये येणार. कारण की जे काही PM किसानचे मंत्री म्हणजे की PM किसान योजनेचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याद्वारे सांगण्यात आलेले आहे की PM किसान योजनेमध्ये कोणतीही वाढ करण्याचा आमचा निर्णय नाही. त्यामुळे बरेचसे शेतकरी दिशा म्हणजे की बरेचसे यूट्यूबर शेतकऱ्यांना दिशाभूल करीत आहेत व सांगित आहेत की तुमची PM किसान योजनेमध्ये वाढ करण्यात आली. ही चुकीची बातमी आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला स्पष्ट बातमी नेहमीच तुम्हाला सांगित आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, जेव्हा महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक होती तेव्हा प्रचारबाजीमध्ये PM Modi हे म्हणले होते की PM किसान योजनेमध्ये योग्य ते निधीची वाढ करू. तर शेतकरी मित्रांनो, ती वाढ होऊ शकते कधी? तर शेतकरी मित्रांनो, 19व्या हप्त्याला तर ती वाढ होणार नाही, पण जी काही 20वा हप्ता तुम्हाला येणार आहे त्या हप्त्यामध्ये वाढ होऊ शकते. व त्या शेतकरी मित्रांनो, 20व्या हप्त्यासाठी तुम्हाला बऱ्याचशा अटीचा सामना करायचा आहे. त्या अटी कोणकोणत्या व संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर चॅनलला म्हणजे की कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला त्या अटीविषयी व जे जे कागदपत्र लागतात त्याच्याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती देईन. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की 19वा हप्ता तुम्हाला 2000 रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळात 20वा हप्ता वाढू शकतो, कारण की शेतकरी मित्रांनो, PM Modi जे काही म्हणलेले ते जे त्यांच्या शब्दावर पाळून राहिले तर नक्कीच PM किसान योजनेमध्ये वाढ होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, त्याद्वारे नमो शेतकरीमध्ये बी वाढ करण्यात आलेली आहे असे सांगित आहेत.
चला पारायण करणारी मंडळी, चला लवकर.
तिच्याविषयी व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटला ओके लिहा. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.